लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं चित्र स्पष्ट झालं असून राज्यात महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारत तीस जागांवर विजय मिळवला आहे तर दुसरीकडे महायुतीला मात्र सतरा जागांवर समाधान मानावं लागलं आहे महायुतीत सर्वाधिक फटका भाजपाला बसला आहे भाजपाचे बरेचसे दिग्गज नेते या लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले आहे कोणते आहे पराभूत झालेले भाजपाचे दिग्गज नेते हेच आपण या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत पहिला मतदारसंघ आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ येथे राष्ट्रवादीचे निलेश लंके यांच्या विरोधात भाजपाचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे भाजपाला फटका बसला असून खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला आहे येथे राष्ट्रवादीचे निलेश लंके विजयी झाले आहेत सांगली लोकसभा देखील भाजपाला मोठा फटका बसला येथे विद्यमान खासदार असलेले संजय काका पाटील यांचा पराभव झाला असून येथे अपक्ष असणारे विशाल पाटील हे विजयी झाले आहेत मुंबईत देखील भाजपाला मोठा धक्का बसला आहे भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या उत्तर पूर्व मुंबईत देखील शिवसेना ठाकरे गटाचे संजय दिना पाटील हे विजयी झाले आहेत दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या दिग्गज नेत्या आणि केंद्रीय मंत्री असलेल्या भारती पवार यांचा पराभव झाला आहे येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भास्कर भगरे विजयी झाले आहेत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे राज्यातील दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार यांचा देखील चंद्रपूरमध्ये पराभव झाला येथे काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या विजयी झाल्या आहेत वर्धा लोकसभा मतदारसंघात देखील भाजपाला मोठा फटका बसला येथे विद्यमान खासदार असलेले रामदास तडस यांचा पराभव झाला असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे विजयी झाले आहेत बीड लोकसभा मतदारसंघात भाजपाला सर्वात मोठा धक्का बसला आहे कारण भाजपाच्या पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघात मोठा पराभव झाला असून येथे राष्ट्रवादीचे बजरंग सोनावणे हे विजयी झाले आहेत माडा लोकसभा मतदारसंघात भाजपाचे दिग्गज नेते आणि विद्यमान खासदार असलेले रणजितसिंह निंबाळ पराळकर यांचा देखील पराभव झाला आहे येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले आहेत भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाचे दिग्गज नेते कपिल पाटील यांचा देखील पराभव झाला आहे येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सुरेश म्हात्रे हे विजयी झाले आहेत नांदेड लोकसभा मतदारसंघात देखील भाजपाला फटका बसला आहे येथे विद्यमान खासदार असलेले प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव झाला असून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे विजयी झाले आहेत अमरावतीतही भाजपाला मोठा फटका बसला आहे विद्यमान खासदार असलेल्या नवनीत राणा यांचा अमरावतीमध्ये पराभव झाला असून येथे काँग्रेसचे बळवंत वानखिडे हे विजयी झाले आहेत गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघात भाजपाचे सुनील मेंढे यांचा पराभव झाला असून येथे काँग्रेसचे प्रकाश पडोळे यांचा विजय झाला आहे धुळे लोकसभा मतदारसंघात देखील भाजपाचे विद्यमान खासदार सुभाष भामरे यांचा पराभव झाला आहे येथे काँग्रेसच्या शोभा बच्चाव या विजयी झाल्या आहेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या दिग्गज नेत्या हिना गावित यांचा पराभव झाला आहे येथे काँग्रेसचे गोवाल पाडवी विजयी झाले आहेत <स्तिवार> जालना लोकसभा मतदारसंघात भाजपाला सर्वात मोठा धक्का बसला येथे भाजपाचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला असून काँग्रेसचे कल्याण काळे हे जालना लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत सोलापूरमध्ये देखील भाजपाला फटका बसला येथे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या विजयी लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे हे झाले असून काँग्रेसचे शिवाजीराव काळगे यांचा लातूर लोकसभा मतदारसंघातून विजयी झाला आहे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपाचे स्टार उमेदवार उज्ज्वल निकम यांचा पराभव झाला आहे येथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विजयी झाले आहेत